हॉटेल भाग्यश्री नांदेडकरांच्या सेवेसाठी सज्ज. खाण्याच्या शौकीनांसाठी एक आनंदाची बातमी. नववर्षाच्या निमित्ताने हॉटेल भाग्यश्री फॅमिली गार्डन रेस्टॉरंटकडून खास ऑफर जाहीर करण्यात आली आहे. आता स्वादिष्ट द्वार मटण थाळी, ती फक्त 250 रुपयांमध्ये. विशेष म्हणजे ही ऑफर संपूर्ण कुटुंबासाठी एकाच ठिकाणी अमर्याद आनंद देणारी आहे. स्वच्छ वातावरण, पारंपरिक चव आणि फॅमिली गार्डनची खास सोय यामुळे भाग्यश्री रेस्टॉरंट बनत आहे खवय्यांची पहिली पसंत. तर आजच भेट द्या हॉटेल भाग्यश्री फॅमिली गार्डन रेस्टॉरंटला आणि अनुभव घ्या खऱ्या अस्सल मटण थाळीचा.
आपले एकच काम आहे की आपल्याला अख्ख्या महाराष्ट्रात, आपल्या भारतात पूर्ण आपल्या हॉटेल भाग्यश्री शाखा ओपन करायच्या आहेत. आज महिलाला बी रोजगार भेटते आपल्या शाखेत, तरुण पिढीला बी जरा व्यवसायाची संधी आहे. आज आमच्या भावानं इतकं धाडस करून टाकलेलं आहे. भावाच्या बी आमचा खांद्यावर कायम हात राहणार आहे आणि शाखा नंबर 1 मध्ये चालणार आहे. काय माणसांना माहित नाही, काय अर्जंट मध्ये झालेला आहे, रात्रीतनं झालेला आहे, त्याच्यामुळे माहित नाही, पण ह्याच्या रेट रोज पडत राहणार आहेत. त्याच्यामुळे नांदेडकरांना झटक्यात, म्हणजे आमच्या इकडे हालत जास्त, इकडे झटक्यामध्ये भेटणार आहे आणि क्वालिटी क्वांटिटी तीच भेटणार नंबर 1 मध्ये, कारण की चव तीच राहणार आहे, मसाले तीच राहणार आहेत आणि तिथं शिकलेले 2-3 दिवस येऊन, त्याच्यामुळे क्वालिटी क्वांटिटी ही तीच भेटणार धाराशिवची. त्याच्यामुळं सगळ्या नांदेडकरांना माझं आव्हान आहे, एकदा येऊन क्वालिटी क्वांटिटी चेक करून खावा. नंबर 1 मध्ये क्वालिटी भेटणार आहे. 250 रुपयाला अनलिमिटेड ज्वारी बाजरी तंदूर फक्त हॉटेल भाग्यश्रीलाच आहे. पण क्वालिटी खायची असेल तर फक्त हॉटेल भाग्यश्रीला जायचं. हा आपली क्वालिटी म्हणजे ओरिजिनल गावरान बकरे असतात, आपल्या घरचे मसाले आहेत. क्वालिटी आणि क्वांटिटीचा राजा म्हणलं तर फक्त हॉटेल भाग्यश्रीचा. पहिला एक ते 250 रुपयाला अनलिमिटेड दिलेला मटण फक्त हॉटेल भाग्यश्री आहे. महाराष्ट्रभर एकच ट्रेंड केलाय ती बी मी आज. फक्त सगळ्यांना एकच माझी ख्वाहिश आहे की सगळ्यांनी एकदा येऊन क्वालिटी क्वांटिटी चेक करा. नाद करतो का जेवायच लागतो हॉटेल भाग्यश्री, 21 नंबर शाखा.
या बाबतीमध्ये प्रथमतः मी असं सांगू इच्छितो की नांदेडमध्ये आज हॉटेल भाग्यश्री यांचं अतिशय थाटामाटामध्ये उद्घाटन झालेलं आहे आणि नांदेडच्या खवय्यांसाठी अतिशय चांगली बातमी आहे आणि एक उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असं जेवणाची नांदेडमध्ये एक व्यवस्था झालेली आहे. त्यासाठी नांदेडकरांना मी सांगू इच्छितो की अतिशय सुंदर आणि दर्जेदार क्वालिटी जे आहे याचा आस्वाद घेण्यासाठी हॉटेल भाग्यश्री, आपला निळा रोड इथे येऊन याचा आस्वाद घेणं आवश्यक आहे, कारण अतिशय सुंदर अशी क्वालिटी आपल्या नांदेडमध्ये आपल्याला प्रथमतः पहिल्यांदा मिळत आहे. त्यासाठी सगळ्यांना एक विनंती करतो, मी आवाहन करतो की सगळ्यांनी येऊन हॉटेल भाग्यश्रीचा लाभ घ्यावा आणि हॉटेल भाग्यश्रीच्या सगळ्या म्हणजे जे काही स्टाफ आहे सगळ्यांना त्यानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो.
नवीन उद्योगामध्ये आम्ही उतरत आहोत. दादाचं आम्हाला खूप सहकार्य लाभलेलं आहे आणि इथूनही पुढे राहणार आहे. तर असंच हे करण्यासाठी आपलं ढवारा मटण नांदेडमध्ये खाण्यासाठी हॉटेल भाग्यश्रीला यावंच लागतं आहे. आपला पत्ता आहे नवीन बायपास, मरळक फाट्याजवळ, वाडी पावडेवाडी. दादाचं जे ढवारा मटण प्रसिद्ध आहे धाराशिवमध्ये, ते जे आपल्याला नांदेडकरांना ज्याची चव आहे ती द्यायची आहे. त्यांनी म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या 30 शाखा झालेल्या आहेत. आता आपण नांदेडमध्ये आलेलो आहोत, तर प्रत्येक नांदेडकरांनी आपल्या भाग्यश्री हॉटेलला एकदा भेट द्यावी. 20 नंबरची शाखा आहे आपली. त्यांची अजून पुढे महाराष्ट्रामध्ये काम चालूच आहे शाखेचं, इथूनही पुढे राहणार आहे. त्यांचं सहकार्य असेल तर अजून इथून पुढे पूर्ण भारतामध्ये शाखा होतील.
आपला मोबाईल Number, address.
Mobile number आहे 8087889526. Address Maralak Phata, Naveen bypass, Pawdewadi.